देण्यात आल्या. धन्यवाद स्वाती या सगळ्या सविस्तर अपडेटबद्दल. आपण बघतोय Malvanहून आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आता आपल्याला या सगळ्याचे अपडेट्स देत होता. यापुढे जातोय आपण शिरोड्याला, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आता आपल्या सोबत आहेत. उदय, स्वातीकडून आता आपण अपडेट्स घेतले, तुझं आताचं लोकेशन काय आहे आणि तिथे वादळासंदर्भातले काय अपडेट्स मिळतात?
रेणुका, मी आता शिरोडाच्या बीचवरती आहे. शिरोडा गाव हे Maharashtra तल्या Sindhudurg जिल्ह्यामध्ये आहे आणि Sindhudurg आणि गोवाच्या राज्याच्या हे सीमेवरचं आहे, हे शेवटचं गाव आहे. चक्रीवादळ जेव्हा गोवा क्रॉस करेल त्यानंतर सगळ्यात पहिला फटका जो आहे तो याच गावाला बसण्याची शक्यता जी आहे ती व्यक्त केली जात आहे. मात्र सध्या चक्रीवादळ जे आहे काहीसं स्वरूप जे आहे त्याचं ते बदलताना दिसत आहे. मध्येच वादळी वारे जे आहे ते सोसाट्याने वाहत आहेत, मोठ्या प्रमाणात वाहत आहेत आणि काही वेळेनंतर अचानकच हे वारे जे आहेत ते शांत देखील होत आहेत. पाऊस मात्र काल रात्रीपासून सतत सुरू आहे Sindhudurg परिसरामध्ये. त्यामुळे काही जी बंदरं आहेत, रेडी बंदर असेल, Malvan बंदर असेल किंवा वेंगुर्ला बंदर असेल, इथे पाणी देखील मोठ्या प्रमाणात समुद्राचं शिरलं होतं. त्यामुळे काहीशी आपत्कालीन परिस्थिती मध्यरात्री निर्माण झाली होती. त्यावेळेला पाहणी करण्यासाठी स्वतः पालकमंत्री उदय सामंत हे देखील घटनास्थळी उपस्थित झाले होते. पोलिसांनी देखील संपूर्ण पाहणी केली आणि प्रशासनाला तात्काळ खबरदारीच्या उपाययोजना ज्या आहेत त्या घेण्यास सांगितल्या होत्या. आता शिरोडाच्या परिसरामध्ये नेमकी काय परिस्थिती आपण इथे माझ्या मागे बघू शकतो. आपण जर बघितलं की समुद्र जो आहे तो सतत उधाणलेलाच आपल्याला पाहायला मिळतो आहे. मोठ्या लाटा ज्या आहेत ते सतत येताना दिसत आहेत. त्यामुळे संपूर्ण समुद्र किनारे जे आहेत ते निर्मनुष्य करण्यात आलेले आहेत आणि हे सगळे निर्मनुष्य करण्यात आलेले जे समुद्र किनारे आहेत तिथे पोलिसांची गस्त देखील सातत्याने आहे. समुद्र किनाऱ्यावरती कुणी येऊ नये असे पोलिसांचे आणि प्रशासनाचे आदेश आहेत. काल रात्रीपासूनच वादळी वारे आणि त्याचबरोबर विजांचा कडकडाट जो आहे तो सतत या परिसरामध्ये सुरू होता. आता देखील काही प्रमाणात विजांचा कडकडाट आणि पाऊस जो आहे मोठ्या प्रमाणात तो सुरू आहे. आपण जर समोर झाडं पाहिली तर झाडांचे आकार देखील काहीसे बदललेले पाहायला मिळत आहेत. वाऱ्याची दिशा ज्या दिशेला असते त्या दिशेला हे सगळे झाडांचे जे वरचे टोकपर्यंत आहे ते सगळे असे एका बाजूला झुकलेले आपल्याला पाहायला मिळतात. तीच परिस्थिती नारळाच्या झाडांची देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. जेव्हा वादळी वारे वाहतात तेव्हा ह्या झाडांची अवस्था फार वाईट असते. अतिशय काही फांद्या ज्या आहेत त्या देखील तुटून पडतात. मात्र सध्या तरी जी काही प्रशासनाकडून माहिती मिळते त्यानुसार कुठलीही अजून अनुचित प्रकार जो आहे तो घडलेला नाहीये. मात्र प्रशासनाने एक खबरदारीची उपाययोजना घ्यायला सुरुवात केलेली आहे की जर का मोठ्या प्रमाणात वादळी वारे सुरू झाले आणि पडझड जर सुरू झाली तर तात्काळ आपत्कालीन व्यवस्था म्हणून जे इलेक्ट्रिसिटी सप्लाय जो आहे तो तात्काळ बंद केला जाणार आहे, जेणेकरून जर का कुठे इलेक्ट्रिक पोल पडले तर तिथे आणखीन कुठली दुसरी दुर्घटना जी आहे ती घडू नये, शॉर्ट सर्किट किंवा इतरही शॉक लागण्यासारखे जे प्रकार घडतात ते घडू नये, याच दृष्टिकोनातून प्रशासनाने तशी तयारी ठेवलेली आहे. काल रात्री जेव्हा विजांचा कडकडाट आणि मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता त्यावेळेला काही प्रमाणात ब्लॅकआउट जे आहे ते करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा वीज पुरवठा जो आहे तो सुरळीत सुरू करण्यात आलेला आहे. सध्या परिस्थितीवरती प्रशासन आणि पोलीस यंत्रणा जे आहे ते लक्ष ठेवून आहेत. याच सिंधुदुर्गच्या समुद्र किनाऱ्या किनाऱ्यांवरती शिरोडापासून ते वेंगुर्ला, Malvan आणि पुढे काही NDRFच्या टीम आणि SDRFच्या टीम ज्या आहेत त्या देखील तैनात करण्यात आलेल्या आहेत. इथून समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी तटरक्षक दल आणि भारतीय नौदल जे आहे ते देखील सज्ज करण्यात आलेलं आहे. अगदीच खूप मोठी अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर नौदलाचे जे हेलिकॉप्टर्स आहेत आणि तटरक्षक दलाचे हेलिकॉप्टर्स जे आहेत ते देखील मदतीसाठी तात्काळ तैनात केले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर सध्या पाऊस जो आहे तो इथे पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. या संपूर्ण परिस्थितीवरती प्रशासनाने अतिशय बारीक लक्ष ठेवलेलं आहे.
अगदी खरं, प्रशासनानं या सगळ्याची जय्यत तयारी केलेली.
मंत्रालयामध्ये.
आमचे प्रतिनिधी उदय.